निपाणी तालुक्यातील बेनाडी येथील आनंदा पाटील व कुटुंबीय यांच्याकडून दोन देशी गायींचा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पाटील कुटुंबासमेत मित्रपरिवार, नातलग सर्वच अगदी आनंदानं या उत्साहात सहभागी झाले होते. आजच्या बदलत्या जीवनशैलीत पारंपरिक संस्कृती आणि परंपरेचा विसर पडत असताना त्यांनी या उपक्रमातून एक नवा पायंडा पाडून समाजासमोर एक नवा आदर्श घालून दिलाय. ग्रामीण भागात देशी गायींचं डोहाळ जेवण हा आता एक महत्त्वपूर्ण उपक्रम मानला जातोय. या उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण संस्कृतीचे, देशी गायींचं महत्त्व अधोरेखित केलं जात आहे. देशी गायींचं डोहाळ जेवण हा एक पारंपरिक आणि विशेष सोहळा आहे. हा सोहळा गायींच्या गर्भावस्थेच्या दरम्यान साजरा केला जातो. या सोहळ्याला विशेष महत्त्व आहे, कारण तो गायीच्या आरोग्यासाठी, वासराच्या चांगल्या जन्मासाठी आणि कुटुंबाच्या समृद्धीसाठी आयोजित केला जातो. डोहाळ जेवणाच्या माध्यमातून गायीला पौष्टिक आहार दिला जातो, ज्यामुळे तिचं आणि तिच्या वासराचं आरोग्य चांगलं राहतं. या सोहळ्यामुळं गायीला मानसिक आणि शारीरिक आराम मिळतो, ज्यामुळे वासराचा जन्म सुलभ होतो. देशी गायीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं, त्यामुळे या सोहळ्यामुळे कुटुंबात सुखसमृद्धी येते अशी लोकांची धारणा आहे. भारतीय कृषी संस्कृतीमध्ये गायीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या सोहळ्यामुळे कृषी संस्कृतीचं जतन होतं. डोहाळे जेवणाच्या निमित्तानं गायीला सुंदर रंगाने सजवलं जातं. तिच्या अंगावर झूल घातली जाते, तिची शिंगं रंगवली जातात, गळ्यात घुंगूरमाळा आणि पायात तोडे घातले जातात. गाईला पुरणपोळी, लाडू, खीर आणि इतर गोड पदार्थ खाऊ घातले जातात. कुटुंबातील महिला गायीची ओटी भरतात, तिला हळदी कुंकू लावतात आणि तिची पूजा करतात. या सोहळ्यात पारंपरिक गाणी गायली जातात आणि नृत्य केलं जातं. या सोहळ्याला नातेवाईक आणि मित्रमंडळींना आमंत्रित केलं जातं. त्यांना पारंपरिक जेवणाचा आस्वाद दिला जातो. या सर्व उपक्रमातून पाटील कुटुंबियांकडून गायींच्या डोहाळ जेवणाचा उपक्रम साजरा करण्यात आला. डोहाळ जेवणाचा सोहळा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो. काही ठिकाणी हा सोहळा साध्या पद्धतीनं तर काही ठिकाणी मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. काही ठिकाणी या सोहळ्यात कीर्तनाचं आयोजनही केलं जातं. आजकाल काही ठिकाणी गाईच्या डोहाळ जेवणाचं आधुनिक पद्धतीनं आयोजन केलं जातं. यात गायींसाठी विशेष केक बनवले जातात आणि तिला फुलांनी सजवलं जातं. देशी गाईचं डोहाळ जेवण हा एक पारंपरिक आणि महत्त्वाचा सोहळा आहे. या सोहळ्यामुळे गाईचं आणि तिच्या वासराचं आरोग्य चांगलं राहतं, तसेच कुटुंबात सुखसमृद्धी येते. आपली संस्कृती आणि परंपरेची जोपासना व्हावी, देशी गायीप्रती मुलांमध्ये, कुटुंबामध्ये, समाजात प्रेम निर्माण व्हावं यासाठीच या उपक्रमाचं आयोजन केल्याचं शेतकरी आनंदा शिवगोंडा पाटील बेनाडी यांनी सांगितलं. भारतीय संस्कृतीत देशी गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गाईला कामधेनू म्हणतात. शेतकऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करणारी ती गोमाता आहे. गाईचं अस्तित्व, गाईचं शेण, गाईचं गोमूत्र, गाईचं दूध सर्वच अत्यंत उपयोगी आहे. गाईच्या दुधाला अमृताची उपमा आहे. अगदी गोमूत्र, शेणापासून ते दुधापर्यंत सर्वच उपयोगी, गुणकारी आहे. देशी गाईला आपण बाळगतो, पाळतो हा आमचा गैरसमज आहे. खरं तर देशी गाय आमचं संगोपन पालन करते हे सत्य आहे. त्यामुळे देशी गाईचं संगोपन आणि संवर्धन करण्यासाठी शेतकरी समाज, सरकार, समाजसेवी संस्था अगदी सर्वांनीच पुढाकार घेणं गरजेचं आहे, असं मत येथील ज्येष्ठ नागरिक कल्लाप्पा बाबू जनवाडे बेनाडी यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.